बहुजन समाज पार्टी जिल्हा भंडारातर्फे सत्ता प्राप्ती संकल्प यात्रा दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सोमवारला पालांदूर तालुका लाखनीमधून सुरुवात करण्यात आली आहे. पालांदूर, पेंढरी, पोहरा, केलवाडा, लाखनी, रेंगेपार, कोठा, शिवनी, मोगरा, मुरमाडी या मार्गे यात्रा करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक पुरुषोत्तमजी शहारे, विक्रांत भावसागर, हेमाताई गजभिये, प्रियाताई शहारे, कार्यकर्ता चंद्रमणीजी गोंडाने, जिल्हा झोन प्रभारी पांबीरजी, जिल्हा अध्यक्ष सोपान दिवठे, जिल्हा सचिव स्वप्नील गजभिये, विधानसभा अध्यक्ष छोटेलाल गेडाम, महासचिव कार्तिक मिश्राम, कोषाध्यक्ष विधानसभा पियुष बडोले, मनोज घरडे, अमित रामटेके, जालिंदर सूर्यवंशी, लाला शहारे, एकनाथ रामटेके उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीचा जिंदाबाद जिंदाबाद, बीएसपी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बीएसपी जिंदाबाद. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. बीएसपी की क्या पहचान? नीला झंडा हाथी निशान. बीएसपी की क्या पहचान? नीला झंडा हाथी निशान. बाबा तेरा मिशन अधूरा, बीएसपी करेगी पूरा. फुले तेरा मिशन अधूरा, बीएसपी करेगी पूरा. शाहू तेरा मिशन अधूरा, बीएसपी करेगी पूरा. बहुजन समाज पार्टीचा विजय असो, विजय असो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.